नमस्कार सर्वांना. तर आज ना दवाखान्यात जाऊन आले चेकअप करायसाठी. काल रात्री तर बोलावलंच होतं डॉक्टरनं, तारीख दिली होती त्या दिवशी. तर काल रात्री गेली होती आणि मग रात्री जाऊन आली आणि सकाळी उठून अजून जावं लागलं दवाखान्यात. तर सकाळी उठून आंघोळ वगैरे करून अजून दवाखान्यात गेलो चेकअप करायसाठी. म्हणजे बाळ असं खाली खालीच वाटत होतं, म्हणजे असं वाटत होतं की खालीच आहे काय, खालीच आहे काय, थोडंसं दुखल्यासारखंही वाटत होतं आणि बार बार वॉशरूम जावं लागलं. म्हटलं रिस्क कशाला घ्यायची, जाऊन डॉक्टरला दाखवून द्यायचं. म्हणजे आपल्या मनातली शंका, आपल्या मनातला जे काही शंका असते ते दूर होऊन जाते. तर म्हणून आज दवाखान्यात जाऊन आलो. तर डॉक्टरनं म्हटलं काही नाही, सगळं ठीक आहे, ते आता तसं लागणच म्हणे, जसं जसं बाळ मोठं होते तसं तसं तर लागणच म्हणे, खालीच राहीन म्हणे, तर टेन्शन नाही घ्यायचं म्हणे. पण म्हटलं जाऊन येऊन जायचं, मग आपलं का नाही तेच ते तेच ते मनात राहते, तेच मनात राहते, असं असं काय तसं असं काय, मग कामात मन नाही लागत. म्हणून जाऊन आले. आता मन फ्री झालं, बिलकुल टेन्शन नाही, काही नाही. मस्त व्हिडिओ वगैरे बनवला. आता मस्त झाडू वगैरे लावते आणि स्वयंपाकात काय बनवते सांगते. बसल्या बसल्यानं नाही का थोडेसे पाय आखडून जाते, तर मग चाललं नाही होत उठलं म्हणजे. गुड मॉर्निंग. आता आहे सकाळचा टाईम आणि काल रात्रीच मी म्हटलं होतं तुम्हाला की काय स्वयंपाक करतो, काय स्वयंपाक आपण करू तर दाखवते, पण रात्री काही व्हिडिओज नाही बनवला, पटपट स्वयंपाक केले आणि बस. तर दाखवते आता मी रात्री काय काय बनवलं होतं. तर रात्री मी बनवली होती पनीरची भाजी. दवाखान्यात गेली होती तर पनीर घेऊन आली होती. पनीरची अशी मी भाजी बनवली होती रात्री, भात बनवला होता आणि पोळी बनवली होती. तर अशा प्रकारचा काल रात्रीचा स्वयंपाक होता. आणि आपलं मनी प्लांट पण. आज आता जेवण वगैरे झाले आणि त्याने यानं आंघोळ केली, मस्त शॅम्पूनं केस धुतले आणि केसच विचरायचे. आता मस्त तेल लावून देईन, मस्त गुच्चा बांधून देईन. हं. आणि पापानं पाय काय आणलं, काय आहे? हे होय ढोकला आणि समोसा, खमण, ढोकला, खमण, समोसा आणि चटणी. चटणी आणली. खा ना, खात नाही? खावायचं आहे ना? तू जेवण नाही केलं ना? हा, जेवण नाही केलं ना?
जेवण केलं ते नाही खाय.
आणि हे झाड पहा, हे झाड का नाही वाढूनच राहिलं बा. का थोडंसं आता बाहेर ठेवलं तर कबूतर तर राहते ते.
आणि नारळ झाड
इथं आता पाणी आहे याच्यामध्ये, पाणी काही टाका नाही लागत.
तानिया, काय काय घेतलं? लय दिवसाचं हे संपलं होतं, म्हणजे रक्तवाढासाठी जे अंजीर, खजूर, बदाम, काजू हे ते संपलं होतं, ते घेवाचंच होतं. त्या मॉलमध्ये जात होतो, तिथं भेटेच नाही. इथं मस्त फ्रेश फ्रेश भेटलं. डीमार्टमध्ये आलो तर घेतलं आम्ही पूर्ण सामान. मस्त दाखवतो तुम्हाला. तर हे आले थैली हे आणि हे सगळं. खूप मोठा आहे हे मॉल डीमार्ट, म्हणजे जिकडे तिकडे फ्रेश फ्रेश माल आहे, पण सगळं मस्त पाहून घ्या. खूप मोठं बेसमेंट आहे, एरिया आहे.
आता आम्ही दुसऱ्या मॉलातून आलो.
तिथं अक्रोट नाही घेतले, तिथं फोडलेले अक्रोट नव्हते तिथं, असे अख्खे अख्खे मोठे मोठे होते, ते नाही घेतले. तर दुसऱ्या मॉलमध्ये आलो अक्रोट घ्यायला, तिथं बी नाही भेटले.
आज आम्ही ना सामान आणलाय, तर तुम्हाला दिसू आम्ही. हे काय होय?
घी, तूप म्हटलं. आता मला दाखव. सागर प्युअर घी म्हणते बा, आता काय आहे आणि काय नाही त्याचं माहित त्याला. <laughs> प्युअर घी म्हणते, प्युअर आहे का नाही आहे माहित नाही, पण आता थोडं थोडं एक एक चम्मच खावं लागत नाही, खावाचं प्रोटीन भेटते है ना.
आता हे.
आणि हे पिस्ता, पिस्ता पहिल्यांदा आणले, कसा आहे पाहू आपण पिस्ता. आणि हे काय?
याचं नाव मला माहित आहे, अंजीर.
अंजीर, हे अंजीर आहे, याच्यामध्ये जास्त आहे. महिना झाला होता आणलेच नव्हते, आज गेलो ना घेऊन आलो.
याच्या बी नाव मला माहित आहे, मखाने.
हे काय होय? हा, हे मखाने, मखाने मस्त लागते, एकदम प्रोटीन राहते याच्यामध्ये.
हे मला बहुत पसंद आहे.
डीमार्ट मखाना 100 ग्राम. काय होय?
हे मला पसंद आहे.
काय होय नाव? किशमिश.
किशमिश.
याचं नाव आहे किसमिस.
किशमिश.
तो 100 ग्राम. याला ना मुरू टाका लागते, मुरू टाकत गेलं.
बदाम. काजू बदाम.
हे बदाम आहे, बदाम चांगले आहे बदाम.
पावडर.
हे तर आपलं मशीन पावडर, कपडे धुवायचं पावडर.
हे काजू बदाम.
काजू आहे फक्त, हे काजू मोठे मोठे आहे काजू, आहे चांगले आहे. आणि हे काय आहे? खारीक, सुक्का खारीक. दोन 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 खावायचे, सगळं दोन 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 काजू, काजू आणि हे काजू आणि हे किशमिश मुरू टाकायचे रात्री, आणि सगळं दोन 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 घेऊन ना सकाळी खाऊन घ्यायचं. तुम्हाला बी तुले बी खावायचं.
मी हे ना हे पाय तू हे
आणि गोळी दिली, दवाई.
हे नाही मी हे नाही खाईन.
खाली खाली लागत होतं. हा, म्हटलं खाली खाली लागते म्हणून हे डॉक्टरनं गोळी दिली, रोज रोज एक खावाची म्हणून. त्यात एक गोळी खातो आणि याच्यातलं काहीतरी एक काजू नाही तर पिस्ता खातो.
खातो.
हो. नमस्कार सर्वांना. तर हे बघा, एवढं मजबूर झाल्यासारखं वाटून राहिलं ना, देवाने एवढं मजबूर करून टाकलं ना खूपच. म्हणजे एवढ्या दूरून प्रवास करून जाताच येत नाही, तर असं मजबूर झाल्यासारखं वाटून राहिलं, काय करावं काय नाही. मग इकडे राहून आपल्याला टेन्शन येते, चिंता वाटते. आपण जवळ असलं तर काही वाटत नाही आपल्याला, परिस्थितीचा पूर्ण नमुना माहीत राहते, सगळं आपल्याला माहीत राहते. आपण पेशंट दूर राहते आणि आपण इकडे राहतो तर टेन्शन राहते, कसं काय झालं असं काय नाही, असं तसं खूप टेन्शन राहते. तर गेल्या 2-3 दिवस पहिले माझ्या मोठ्या भावाची तब्येत खराब झाली आणि मी राहते गुजरातमध्ये आणि ते राहतात महाराष्ट्रामध्ये. तसे आहे सगळे आहे, कराले सगळे आहे, सगळे करत आहे, करून राहिले. तर तब्येत खराब म्हणजे असं ताप वगैरे आला तर आपण समजू शकतो ठीक आहे, थोडंसं नॉर्मल आहे. पण एकदम त्याला चक्कर आला आणि ब्रेनमध्ये डोक्यातली मेंदूतली नस फाटली, म्हणजे ब्रेन हॅमरेज झालं. तर त्याला तात्काळ दवाखान्यात वगैरे नेलं, ॲडमिट केलं आणि CT scan वगैरे केलं, अजून ते काय सगळं चेकअप वगैरे केले. तर नस जेमतेम थोडंसंच रक्तस्राव झालं आणि रक्तस्राव थांबून गेला आणि मग त्याचा गाठ बनून गेली, तर त्याला भान नसल्यासारखं झालं. तर एवढं सगळं असून आत्ता पण ॲडमिट आहे तो, नागपूरमध्ये ॲडमिट आहे दवाखान्यात. तर एवढं सगळं एवढं बिमार असून तरी पण जावायला नाही भेटलं. म्हणजे मी तयारी करत होती, मी यांना म्हटलं तुम्ही तयारी करून द्या, मला तिकीट काढून द्या. तर तयारी करत होती, मग दवाखान्यात आता जाणं होते नाही होत, एवढा दूरचा प्रवास आहे आणि त्यातही माझी तब्येतही गरम नरम अशी राहते, काही बरोबर राहत नाही. तर मग डॉक्टरपासून कन्सल्ट केलं की डॉक्टरला विचारलं की एवढ्या दूरचा प्रवास आहे इथून नागपूर, तर डॉक्टरनं तर साफ मना करून दिलं की मी अशी ॲडवाईस देतच नाही म्हणे, ह्या टायमाले याच्यात जे 3-4 महिन्या पहिले, 5 महिन्या पहिले तुम्ही गेले असते तर ठीक आहे, पण म्हणे आता माझी ॲडवाईस अशीच राहील म्हणे की तुम्ही जाणं खतरा आहे, तर मी नाहीच म्हणणार आहे असे डॉक्टर म्हणाले. म्हटलं पण तरी भावाची तब्येत खराब आहे तर मग जायचं असलं तर आपण सांभाळून गेलं तर म्हटलं आपल्या हिसाबानं आपण जसं सांभाळून जातो. तर डॉक्टर एकच शब्द म्हणाले डॉक्टर की एक जीव पाहण्यासाठी दुसऱ्या जीवाला काहून धोक्यात टाकता म्हणे तुम्ही.
तर बस एवढं म्हटलं आणि मग थांबली माझी तयारी. आता ठीक आहे, आता सगळे रिपोर्ट वगैरे नॉर्मल आले, दवाई वगैरे चालू आहे, सगळं ठीक आहे. पण आपण तिथं गेलं, पेशंटला पाहिलं तर बरं वाटते थोडंसं, का आपण गेलो बा, सगळे आहे, फक्त मीच नाही आहे, मीच इकडे आहे. असं नाही राहिलं असतं ना तर मी डायरेक्ट निघून चालली गेली असती. पण हे असं आहे ना, म्हणून असं वाटून राहिलं की काय कसं एकदमच मजबूर झाल्यासारखं वाटत होतं. असं असते दूर असलं म्हणजे, जवळ असलं 2 घंट्याचा 3 घंट्याचा रस्ता असला तर आपण पटकन जातो, पटकन येतो. आणि एवढं दूर असलं म्हणजे जाणंच होत नाही. माझं तरी 3 वर्षातून 4 वर्षातून असं जाते मी बघायला. आता उन्हाळ्यात जाईन मी, उन्हाळ्यात जाईन आणि बघून येईन. तर हेच होतं, असा देव मजबूर करून टाकते. तर अशी मजबुरी कोणावर नाही हो, पण येते. काय करा, आहेत सगळे आहेत पाहायला, 2 भाऊ आहे, बहीण आहे, ते बघत आहे, पाहत आहे, होते सगळं ठीक आहे.